साहेब, मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं नाही, परंतु अजितदादाशी बोलणं झालं का?
सुद्धा एक रुपया भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, मात्र तुम्ही पीक विमा देतात अशा स्वरूपाचं जे विधान केलं होतं त्यावरनं देखील टीका झाली होती. नेमकं तुम्हाला त्यावेळेला काय म्हणायचं होतं, काय त्याचा अर्थ काढण्यात आला?
अहो, प्रश्न असा आहे, शेतकऱ्यां शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन घेतं, शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही. शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन, म्हणजे भिकारी कोणी शासन आहे, शेतकरी नाही. पण त्याचा नेहमी अर्थ उलटा केलेला आहे. त्यामुळे एक रुपया ही किंमत फार थोडी आहे आणि एक रुपयाच्या विम्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाच साडेपाच लाख बोगस अर्ज या ठिकाणी सापडले, माझ्याच काळामध्ये सापडले. मी ते बोगस अर्ज तात्काळ रद्द केले आणि नव्याने घोषणा केल्या. मा माझ्या आतापर्यंतच्या कमीत कमी बावन्न जी आर निघालेत, इतक्या घोषणा केल्यात मी नवीन, इतके कामं कृषी खात्यामध्ये केलेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन आलो मी, शेतावर जाऊन आलो, बांधावर जाऊन आलो, अनेक संशोधन केंद्रामध्ये गेलो. ज्या संशोधन केंद्रामध्ये सुविधा नाही त्यांना सुविधा देण्याचे मी या ठिकाणी प्रॉमिस केले, आश्वासन दिले. आतापर्यंत एकही कृषी मंत्री एकाही संशोधन केंद्रावर गेलेला नाही. मी विद्यापीठांना जाऊन भेट दिल्या, संशोधन केंद्रांना जाऊन भेटी दिल्या, शेतकऱ्यांना जाऊन भेटी दिल्या, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या, त्यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारचे जी आर काढले. फर्स्ट कम फर्स्ट सर्वचा जी आर माझाच आहे. प्रत्येक गावामध्ये वेदर स्टेशन निर्माण व्हावं ही पण माझीच मागणी आहे. म्हणजे या गोष्टीमध्ये ज्या ज्या अडचणी शेतकऱ्यांच्या आहेत त्या अडचणी दूर करण्यासंदर्भात आपल्याला काय काय करता येईल आणि त्या संदर्भातली फीडबॅक जो आहे तो शेतकऱ्यांकडून कसा मिळेल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहे. गेल्या सहा महिन्यामध्ये प्रचंड मोठा बदल या कृषी विभागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. मी तर आपल्याला एवढे सांगतो की शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तिसरा क्रमांक कृषी विभागाचा आलाय. उगीच येतोय, आपोआप येतोय कधी नंबर.
कोकाटे साहेब, ज्यांच्याबद्दल तुम्ही असं म्हणता ना की त्यांना कोर्टात खेचू किंवा ज्यांनी हा व्हिडिओ काढला त्यांना कोर्टात खेचू, त्यांचं असं सांगणं आहे की आमच्याकडे याचा मोठा व्हिडिओ आहे, तो पण आम्ही समोर आणू.
जरूर आणलं ना, काही हरकत नाही, आमची त्या तयारी आहे. मी कोर्टात खेचणारे म्हटलं होतं ना, कोर्टात दाखवावंच लागेल ते. मी त्याची चौकशी लावणार आहे सविस्तर, या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर चौकशी लागणार आहे. मी ऑनलाईन रमी खेळत होतो का आणि ऑनलाईन रमीचे माझे सगळे रेकॉर्ड, माझे मोबाईल नंबर, माझा सी डी आर, माझे अकाउंट्स, हे सगळे ते लिंक त्याच्याशी आहे का, हे सगळे चौकशीतून बाहेर येईल. आणि चौकशीतून बाहेर आल्यानंतर तो रिपोर्ट नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री या ठिकाणी जाहीर निवेदन करतील.
साहेब,
संजय राऊत
आणि त्या संदर्भात जर मी दोषी सापडलो तर मी त्या क्षणाला एका सेकंदामध्ये राज्यपालकडे जाऊन माझा राजीनामा देऊन टाकेन.
संजय राऊतांनी आज असं म्हटलंय की कोकाटे हे ओसाडगावचे पाटील आहेत, त्यांनी कहर केलाय.
ते कोण काय बोलतं, विरोधक काय बोलतात याच्याशी मला घेणं नाही, पण जे जे विरोधक जे बोलले माझ्या संदर्भात, रमीच्या संदर्भामध्ये, त्या त्या सर्व विरोधकांना आबरू नुकसानीचा दावा मी त्यांच्यावर दाखल केल्याशिवाय राहणार नाही.
साहेब मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं नाही, परंतु उपमुख्यमंत्री अजितदादाशी या संदर्भात काही बोलणं झालंय?
नाही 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 बोलणं झालं
आज वाढदिवसाच्या शुभेच्छा.
त्यांचा फोन वगैरे काही आला नाही आपल्याला?
नाही. फोन बंद आहे त्यांचा, फोन स्विच ऑफ आहे.
पण आपल्याला म्हणजे एवढं वादळ उठलेलं असताना आपल्याला असं वाटलं नाही का मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या घालावा, आपली बाजू त्यांच्यापर्यंत मांडावी.
मुळात वादंग उठवलं कुणी? वादंग उठण्यासारखं झालं काय?
आपण तिथे व्हिडिओ व्हायरल करत राहिला.
मी अनावश्यक अनावश्यक गंभीरता निर्माण करताय. मला तेच सांगायचं ना, मला सगळ्या ज्या ज्या लोक दोषी आहेत यांचे सगळ्यांचे सीडीआर चेक करायचे, यांच्या पाठीमागे नेमकं कोण आहे, यांच्या पाठीमागे यांना कोणाचे फोन जातात, हे कोणामुळे माझे मला टार्गेट करताय आणि पाच पाच दहा दहा सेकंदाची फक्त जाहिरात दाखवतात. मी शेतकऱ्यांना म्हटलो नाही, मी असं म्हटलो की लग्न कार्य आणि सुपाऱ्या याच्यावरती खर्च जास्त कोणीच करू नये. म्हणजे शेतकरीच नाही, शेतकऱ्यांनी तर करूच नये, परंतु इतर सुद्धा व्यापारी आहेत, उद्योजक आहेत, नोकरदार आहेत. लग्न ही काय स्पर्धा नाही, लग्न हा एक संस्कार आहे. त्यामुळे संस्कार संस्काराच्या पद्धतीने करावं आणि तो मला अधिकार आहे, कारण मी लग्न माझं स्वतःचं मंदिरामध्ये केलेलं आहे. मी माझ्या लग्नावर खर्च केलेला नाही. माझ्या मुलीचं लग्न सुद्धा मी साडे दोनशे लोकांमध्ये केलेलं आहे. त्यामुळे मला नैतिक अधिकार आहे बोलण्याचा. कोणी बोलावं, ज्याला नैतिक अधिकार आहे तोच बोलू शकतो ना. मी काय राजकीय पुढाऱ्यांसारखे लग्न केलेले नाहीयेत, मी साध्या मंदिरात जाऊन लग्न केलंय माझं.
पण पण आपल्या आपण कायमच कुठल्या कुठल्या वादात अडकता, यामुळे तुमचा पक्ष देखील अडचणीत होतो असं वाटत नाही का?
नाही, अजिबात नाही. माझा पक्ष अतिशय उत्कृष्ट काम करतोय. माझे पक्षाचे नेते नाही नाही अडचण अडचण येईल का?
नाही, तुमच्यामुळे अडचणीत होतो असं वाटत का?
मी जर तुम्ही मीडिया जर चुकीच्या पद्धतीने दाखवत असाल तर मग पक्षाला अडचण येईल, लोकांमध्ये गैरसमज निर्माण होतो.
नाही, पण तुम्ही मीडियाला फक्त दोषी ठरता. एक मिनिट,
मीडिया मीडियातूनच बातम्या जाऊ राहिल्या सगळ्या.
पण हा काही व्हिडिओ मीडियाने काढला होता, तुमच्या सभागृहातल्या कुठल्या तरी सदस्याने तो व्हिडिओ काढला, रोहित पवारांनी.